अध्यक्ष महोदय, औचित्याच्या या मुद्द्यावरून माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील हा जो ताकारी योजना ही तिथल्या आमच्या शेतकऱ्यांना एक वरदान देणारी ही योजना आहे. त्या योजनेच्या अंतर्गत देवराष्ट्र, अंबक, मोहिते वडगाव, वांगी या गावांमध्ये जात असणाऱ्या या योजनेअंतर्गत जे बंदिस्त पाईपलाईनचा प्रस्ताव हा पाटबंधारे विभागाने सादर केलेला आहे, त्याच्या बाबतीत तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पाणी पुरवठा संस्थांचे आमचे जे शेतकरी आहेत त्या सगळ्यांच्या काही भावना आहेत की बंदिस्त पाईपलाईन केली तर निश्चित स्वरूपात उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस या ताकारी योजनेअंतर्गत हे आवर्तन पाण्याचं सोडलं जातं, सोडल्यानंतर शेतकऱ्यांना पाणी मिळतं, परंतु ज्यावेळेस हे पाणी थांबवलं जातं, आत्ता जे खुले कॅनल आहेत त्यातनं ते पाणी झिरपून त्या ठिकाणी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये जात असतं आणि म्हणून विहिरी विहिरींमधला पाणी साठा हा वाढतो. अध्यक्ष महोदय, बंदिस्त पाईपलाईन केल्यामुळे या ठिकाणी येण्या जाण्याच्या वाटांनाही शेतकऱ्यांना त्यांच्या रानात अडचणी येणार आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं जे त्यांच्या शेत शेतातला असणाऱ्या ज्या विहिरी आहेत त्यातला पाणी साठा उन्हाळ्याच्या काळात आवर्तन बंद झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत शासनाला ही विनंती आहे की पाटबंधारे विभाग, ताकारी योजनेचे अधिकारी, तिथले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विशेषतः शेतकरी आणि आम्हा सर्वांची एक संयुक्त बैठक घेऊन पुन्हा याचा सर्वे करून ह्या ठिकाणी बाबतीत शेतकऱ्यांच्या आणि लोकांच्या ज्या भावना आहेत त्यानुसार ही योजना राबवली पाहिजे. तत्पुरतं कुठलीही वेगळी कारवाई होता कामा नये. धन्यवाद.